आय थिंक मी एकमेव कलाकार आहे केरळचा ज्यांनी अजून मल्याळम सिनेमामध्ये एंट्री घेतली <laughs> <laughs> uh, पण नो रिग्रेट्स म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला uh, मराठीत मराठी दिग्दर्शक येऊन माझ्या करिअरला वाचवलेला आहे म्हणजे हे हे मी इथे मी डिक्लेअर करतो आणि सुबोध मी सुबोधला मी कॉलेजपासून ओळखतो आणि मी सुजय ओं ओंकार उन, सवयी करंडक आणि हिस्ट्री आहे त्याच्या मागे खूप मला आता खर तर मी आतून असं मी थरथरतोय कारण मी काय आता बघितलंय आणि जस रवी सरांनी सांगितलं तसं मी पण मी केरळचा जरी असलो तरी मी महाराष्ट्राचा आहे मी मराठी आहे आणि नेहमी असं मी, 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 मी लहानपणापासून इतके सिनेमे मी बघतोय म्हणजे नशीबाने माझे आई वडील इतके सपोर्टिव्ह आहेत त्यांनी इतकं मला आ, हे दिलं आहे म्हणजे एक्सपोजर दिलं आहे वेगवेगळ्या सिनेमांची मला मला पण असं वाटत होतं की मे माझा पहिला सिनेमा हिंद हिंदी होता आणि त्याच्यानंतर मी मराठीत आलो आणि मी असं होतं की हां म्हणजे हे इतकं इतकं पोटेन्शियल आहे या महाराष्ट्रात या कलाकारांमध्ये आपल्या सगळ्यांमध्ये तर ह्याचं कधी ना कधीतरी एक उत्तम युटिलायझेशन होईल एक उत्तम माउंटिंग होईल आणि मी नावं घेत नाही पण अनेकदा माझ्या सर्कलमध्ये आता कोताना मराठी सिनेमा करायला वगैरे पण मी मी हे प्राऊडली मी हे सांगतो की मी त्या सगळ्यांना गप्प केलं आहे आणि मी हे सांगितलं की नाही हे असं तुम्ही म्हणताय हे चुकीचं आहे आपण इथेच राहायला पाहिजे आपण इथेच काम करायला पाहिजे आणि आपण जीव ओतून जितके सॅक्रिफायसेस करता येईल तितके करून आपण हे उभं केलं पाहिजे नाहीतर हिस्ट्री विल नॉट फॉबी बस असं मला एक कमाल, कमाल थँक्यू